तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि छानशी कमेंट करा आणि प्लीज मला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि बघा आता मी काय करते माहिती आहे का, स्टँड मी ह्याच्यामध्ये ठेवते दरवाजात आणि काठीनं हळूहळू त्या स्टँडला पुढं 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 सारते. पण मी इतकं पण नाही सारू शकत पुढं, ती स्टँड कसं लगेच कलतं आणि मोबाईल जर पडला तर मग मोबाईल फुटला आणि मग व्हिडिओची सगळ्या पूर्ण वाट लागते. त्यामुळे हळूहळू स्टँड अगोदर सारते. तुम्हाला दिसत असेल पाठीमागं की बाबा व्हिडिओ तुम्हाला असं मी मागं मागं गेल्यासारखी. तर मी आता इथं उंबऱ्यावरती पाय ठेवलेत आणि मी आले बाहेर. आता मी बाहेर येते. तर मी बाहेर कशासाठी येते, तर मी तुम्हाला माझ्या प्रत्येक म्हणजे कामं छोटी छोटी दाखवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून की माझे जे नवीन नवीन सबस्क्राईब लोक आहेत, जे मला जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी, कारण की त्यांनी जुने व्हिडिओ नाहीत बघितले, ते नव्या व्हिडिओंना प्रश्न विचारतात, त्यासाठी मी हे व्हिडिओ टाकते तुमच्यासाठी. तर आत्ता मी काय करणार आहे माहिती आहे का, कपडे काढणार आहे मशीनमधली. तर माझ्या नवीन सबस्क्राईब लोकांना मला सांगणं आहे की माझ्या जे जुने व्हिडिओ आहेत ना, त्यात मी कपडे कसे धुवायचे हे सुद्धा व्हिडिओ आहेत. आणि पाहिजे असेल तर मी आणखीनही कपडे धुवू शकते. काय म्हणतात की म्हणजे मी विसरलेले नाही की कुठलंच काम, मी कुठलं काम कधीही करू शकते, कुठलंच काम मी विसरलेले नाही. तर मी आता ही कपडे काठीनं काढते बघा वरची. तर वरची मी कपडे काठीनं अशी काढते दोरीवरची. तर हे काय काय वेळेस पॅन्टी काय होतं, इकून तिकडं तिकून इकडं निघत नाही, तर लवकर अशा अडकून बसते ते. मग इकडून टाकलं की इकडं जातात, तिकडून टाकलं की तिकडं जातात. तर मी कपडे वाळलेले अशी काढते काठीनंच. आणि काठीचा मला एवढा उपयोग आहे माझ्या आयुष्यामध्ये की मी काठीनं निम्म्यापेक्षा जास्त कामं मी काठीनं करू शकते. निम्म्यापेक्षा कसं, टीव्हीची बटणं जर दाबायची असली तर टीव्हीची बटणं मी काठीनं दाबते. नंतर मला पाणी तापवायचं असेल तर मी हीटरचं बटन काठीनं दाबते. मशीन बंद करते काठीनं, मशीन चालू करते. म्हणजे काठीचा भरपूर उपयोग आहे. मी कपडे वाळायला टाकते काठीनं, सगळं म्हणजे. आणि तुम्हाला माहीत नाही, मी टीव्हीसुद्धा काठीनं पुसत होते. तर ती कशी पुसत होते, काय पुसत होते हेही तुम्हाला मी सांगते, कारण की बऱ्याच गोष्टी आहेत ना, मी स्वतः एवढंही झालेलं आहे का नाही तर लय. तर आता बघा तुम्ही बघा वरती बटन चालू आहे आणि मी काय कुटाणा करत होते. आत्ता सध्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी काय कुटाणा केला होता हे तुम्हाला दिसल, कारण की मी आहे का नाही व्हिडिओच्या नादात विसरून गेले होते की वरचं washingmachineचं बटन बंद करायचं. आणि ज्यावेळेस मला असं हाताला मुंग्या आल्या कपडे काढताना, त्यावेळेस मला समजलं की म्हणजे वरची वरची कपडे काढताना मला समजलं नाही, तर आतमधली जी कपडे मी वडायला लागले त्यावेळेस मला समजलं की माझ्या हाताला मुंग्या येतात. मग म्हणलं की मी मशीनचं बटनच बंद केलं नाही, तर मशीन हाय अशी चालूच होती. तर बघा वरचं बटन चालू, खालचं बटन चालू आणि मी शहाणी कपडे काढायला निघाले. तर आता मी कपडे वाळत कशी टाकते ना, ते तुम्ही बघा. कपडे पण कसे वाळत टाकते. तर कपडे मी सगळे काढलेले आहेत. मी फरशीवरतीच असे कपडे टाकते, कारण की फरशी तर कुठं घाण आहे थोडीसंच, त्यामुळे मी फरशीवरती असे कपडे सगळे टाकत असते. तर माझं काम कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आता मी कपडे वाळवायला टाकते बघा. आता काठीवरती टाकते. पहिली सगळी कपडे काढली दोरीवरची. आमचं कसं आहे माहिती आहे का, दोन दोरे आहेत. एका दोरीवरती म्हणजे जरा जरा सुकलेले कपडे आम्ही टाकतो आणि मग मशीनची धुतलेले कपडे दुसऱ्या दोरीवरती टाकतो. पावसामुळं बरं का तसं टाकतो. पण ही आयुष्याचा खडतर प्रवास आहे का नाही, म्हणजे बघतानाच ही होते. तर मी बाथरूमची लाईट लावली आणि इथली पण लाईट लावली, कारण की बाहेर दरवाजाला कुलूप असल्यामुळं अंधार पडत होता आणि त्यामुळं मग मी बल्बला चालू केलेले आहेत. आणि आता मी काठीनं बल्ब पण बंद करते बाथरूममधला. तर बाथरूममधला बल्ब का बंद करते, कारण की तोंडावर उजेड येत होता आणि खिडकीमुळं तर जास्तच यायला लागला. व्हिडिओ काही काढायलाच हे ना. तर इकडं जरा जरा सुकलेले कपडे टाकलेले आहेत, तर ती नाही काढू शकत आहे मी. तर आता मी कपडे वाळायला टाकते इथं आणि तुम्ही बघू शकताय तुम्हाला दोरी दिसती का, आणि दोरी दिसत नसली ना तरी पण तुम्हाला समजेल, कारण की माझ्या इथं कोण नाही आसपाससुद्धा मी कपडे कसे वाळायला टाकते काय बाकी सगळ्यांना माहिती आहे आणि यूट्यूब फॅमिलीलासुद्धा माहिती आहे मी कपडे कसे वाळायला टाकते. माझे काही काही व्हिडिओसुद्धा आहेत, जे नवीन आहेत त्यांना माहीत नाही, फक्त मी त्यांच्यासाठी हे व्हिडिओ टाकते आणि जे जुने माझे आहेत ते सुद्धा प्रेमानं बघतीलच हा व्हिडिओ, अशी मी अपेक्षा करते त्यांच्याकडून. तर बघा आता मी गाऊन काठीला अडकवलेला आहे. तर ही काठी आहे का नाही मी नवीन आणली आहे बाजारातून. तर का आणली माहिती आहे का, की माझा झाडू जे होता ना जाळ्या काढायचा, तर ती झाडूची काठी तुटली, तर ती पुढचं चांगलं होतं. मग म्हणलं चला काठी आणावी फक्त पूर्ण झाडू आणूस. तर मी दोन काट्या आणल्या होत्या. पहिली काठी तर तुटली, पण ही चांगली काठी आहे आणि चांगलं लाकूड आहे या काठीचंसुद्धा. तर पोकळ नाही काय नाही काय नाही, असं भरीव आहे लाकूड ह्याचं. त्यामुळं मग मी ही काठी आणलेली आहे आणि 30 रुपयाला मला ही काठी भेटली. तर मला ह्या काठीचा उपयोग आहे का नाही, मी आज कपडे वाळवायसाठी करते, कारण की काठी हलकी पण आहे आणि जास्त हाताला ताण पण पडत नाही या काठीनं. तर अशी कामं मी बरीच म्हणजे माझ्या स्वतःच्या ह्यानी शिकले, बुद्धी लावून डोकं हे करून माझं शिकलेले आहे मी. कारण की बाबा आपल्याला कुठलं काम कसं करता येईल, काय करता येईल, म्हणजे ज्यावेळेस मी इथं आले होते त्यावेळेस मला कुठलीच कामं नव्हती करता येत, ही पण सांगते मी. ना मला कपडे धुता येत होती, ना मला भांडी घासता येत होती, ना मला कुठलंच काम करता येत होतं. सगळी कामं करायची म्हणलं की मला भिजायलाच लागायचं. मग मी हळूहळू हळूहळू शिकले, हळूहळू म्हणजे कसं पायात सुपलीसुद्धा घ्यायचं ही सुद्धा इथं आल्याच्या नंतरच <clears throat> म्हणजे मी ही केलेलं आहे. कारण की बाहेर कसं सगळं सारवायचं होतं आणि सारवायचं असल्यामुळं बाहेर जाता येत नव्हतं मला, बाथरूमला टॉयलेटला ह्याला जाताच येत नव्हतं कसलंच. मग कसं जायचं, तर मग पायाला असं मी माहीचे पायाचं टकूचे ही बांधायचे असलं आणि मग मी बाहेर पडायचे. आता पण ती किती कपडा किती केलं तरी ती कपडा टाचत न ती फाटायचंच, ती सुती कपडा बांधलेला तर फाटून जायचा. तर बघा मी कपडे कशी वाळायला घातल्यात आता.
एकदम छान अशी घातल्यात कपडे वाळायला, गडी नाही घुडी नाही काय सुद्धा नाही. आता आता मी चला सगळी कपडे मी टाकून घेणार आहे. माझं आयुष्य कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? त्या गाण्यासारखं आहे. मन सुद्धा तुझं गोष्ट हाय रे पृथ्वी मोलाची, तू चालक पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. असं माझं आयुष्य आहे आणि मला भीती कुणाची नाही, कशाचीच नाही. त्यामुळे मी माझं आयुष्य बिनधास्त जगते आणि मला म्हणजे असं कुणाचंच ही नाही की दबाव नाही की काय नाही काय नाही ना, घरच्यांचा ना कुणाचंच म्हणजे असं हे नसतं की तू अशी तू तशी करते, तू हे व्हिडिओ टाकते, असलं कसलंच नाही कुणाचंच. तर मी माझ्या मनाने आयुष्य जगते, मी छान समाधानी आयुष्य जगते. आणि एका ताईंनं मला प्रश्न विचारला होता की कोमल तुझी केसं खरी आहेत का? तर त्यासाठी मी तुम्हाला माझी केसं दाखवली. तर हो, माझी केसं खरी आहेत. आणि बऱ्याच जणांना वाटतं की कोमलनी गंगावन लावलं का, तर मी केस तुम्हाला वडून पण दाखवली. तर एखाद्या दिवशी व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पण दाखवल की मी केस माझी विणी घातलेली केस सोडलेली दाखवल तुम्हाला. तर हो, केसांना माझ्या हळूहळू म्हणजे असं कसं वाढ व्हायला लागली हळूहळू आणि वाढायला लागल्यात, ही चांगली गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणताल कोमल तुझी केसं कशाने वाढतात, काय करते तू केसांसाठी, काय लावतेस तू केसांसाठी? तर हे सुद्धा तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल मी केसांसाठी काय लावते काय नाही. तर माझ्या केसांची ग्रोथ चांगली व्हायला लागली. आणि काय होतं माहिती आहे का, मध्येच ही गोळ्यांचा त्रास जर झाला ना चालू, म्हणजे आत्ता रेग्युलर गोळ्या आहेत ना त्यांनी काही त्रास नाही होत एवढा, पण जास्त गोळ्या खाण्यात आलं का माझ्या, मग ते माझ्या केसांची ना पूर्ण वाट लागते, पूर्ण केसच गळायला सुरुवात होती मग. पण आत्ता ओके आहे इथं. आणि बरेच सगळेच म्हणतात तुझी केसं वाढली, तुझी केसं वाढली. तर हो, माझी केसं वाढलेली आहेत आणि वाढ पण आहे केसांना, पण गोळ्यांमुळं तसं होते. तर बघा आता मी कपडे टाकली. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. बा.